मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची सर्वात मोठी गोष्ट, शिवसैनिकांचा आनंद गगनात मावेना. शिवसैनिकांसाठी नक्कीच दिलासादायक आणि तेवढीच आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा मुंबईसह महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती. ठाकरेंचा नवा रूप महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती. ठाकरे होणार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. नेमकी मुंबईत आणि महाराष्ट्रात काय सुरू झाली आहे कालपासून चर्चा आणि याच्या पाठीमागचं रहस्य. मित्रांनो, तुम्ही जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे फॅन असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा UBT किंवा कट्टर शिवसैनिक असं लिहायला विसरू नका. मित्रांनो, पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा प्रकारे राजकारण घडलंय याची अगदी महत्त्वाची 2 मिनिटाची महत्त्वाची व्हिडिओ क्लिप आपण बघूया. सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना नमवण्यासाठी संपूर्ण भारतातील पक्ष कामाला लागले आहेत. अरविंद केजरीवाल असतील किंवा ममता बॅनर्जी असतील किंवा वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना भाजपा चारीमुंड्या चीत हरू पाहत होती. याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे देखील होते. उद्धव ठाकरे देखील तशा प्रकारे भाजपला विरोध करत होते ज्या प्रकारे इतर नेते करत होते. ठाकरेंनी भाजपला अंगावर घेतलं, शिंगावर घेतलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं दोन पक्षात रूपांतर झाले आणि ठाकरेंची शिवसेना देखील गेली. ठाकरे सत्तेतून पायउतार झाले. इतर नेत्यांसारखेच उद्धव ठाकरे शांत बसतील, गप्प बसतील असा भ्रम भाजपला होता, परंतु हा भ्रमाचा भोपळा ठाकरेंनी तोडून काढलाय. आणि मित्रांनो, आता काल मुंबईत उद्धव ठाकरेंच्या भावी मुख्यमंत्रीपदाचे बॅनर लागलेत आणि चर्चा सुरू झाली, ठाकरे पुन्हा सत्तेवरती येणार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे पुन्हा कार्यभार पाहणार. नेमकं काय या बातमीमागचं तथ्य आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरेंना कशा प्रकारे मुख्यमंत्री करू पाहते आणि का होणार आहेत मुख्यमंत्री? मित्रांनो, सगळ्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. उद्धव ठाकरे यांच्या हातातून मुंबई महापालिका जाणार, महाराष्ट्रात राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची युती होऊ देणार नाही, हातातून मुंबई घ्यायची आणि आपल्या ताब्यात घ्यायची, अशा प्रकारचे मनसुबे सध्या महाराष्ट्रातील मराठी माणसाचे नेते असणारे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी भाजपापुढे सपशेल लोटांगण पत्कारलंय. महाराष्ट्रात हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची करायची याला विरोध ना एकनाथ शिंदे करतायत ना अजित पवार करतायत, मात्र भाजपचे केंद्रातील नेते आता त्यांच्या पाठीमागे आहेत, परंतु हे नेते आता काही बोलायला तयार नाहीत. इकडे राज ठाकरे यांचा विरोध आहे, इकडे उद्धव ठाकरे यांचा विरोध आहे, इथे सगळ्या पत्रकारांचा विरोध आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा याला विरोध आहे, मात्र हे नेते बोलायला तयार नाहीत. महाराष्ट्रात मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा डाव रचला जात आहे का, अशा प्रकारची शंका, अशा प्रकारच्या शंकेचे पाल मनामध्ये येते मित्रांनो. कारण की मुंबईला वेगळं करण्याचा प्लॅन भाजपचा आधीपासून होता आणि त्या प्रकारे त्यांनी चालू देखील केलं. ठाकरेंना संपवलं आणि पुन्हा ठाकरे कमकुवत झाल्यानंतर मुंबई आपल्या ताब्यात घ्यायची असा प्लॅन भाजपचा होता. मात्र उद्धव ठाकरे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपसमोर हार मानायला तयार नाहीत. नव्हे तर भाजपच्या आजवरच्या सगळ्या नेत्यांनी, नरेंद्र मोदींपासून ते आतापर्यंतच्या सगळ्या नेत्यांनी मातोश्रीवरती जाऊन आपली मान वाकवली, आपली मान वाकवली असून उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन ते देशाचं राजकारण करत होते. ठाकरेंना आपलं सर्वस्व मानत होते, ठाकरेंशिवाय आपली पान देखील हलत नव्हतं. मित्रांनो, तीच भाजपा आज उद्धव ठाकरेंना नमवण्यासाठी, उद्धव ठाकरेंना झुकवण्यासाठी कामाला लागली, मात्र असं होणं शक्य नाहीये. ठाकरेंनी आता हार मानायचं ठरवलेलं नाहीये. त्यामुळे मुंबईत आता आगामी काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्याच्या नंतर शिंदेगटाचा संपूर्ण अपात्रतेचा पूर्णपूर्ण डल्ला उडणार असून अपात्र होईल गट संपूर्ण आणि त्यानंतर सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर देऊ शकते का, हा देखील सध्या प्रश्न समोर आला आहे. त्यामुळे पुन्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, शिंदेगटाचे सगळे आमदार अपात्र होतील आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पक्ष आणि चिन्ह दोन्ही पुन्हा मिळेल असा सध्या अंदाज लावला जात आहे. मात्र पुन्हा मुख्यमंत्री होणं शक्य आहे का यावरती जरी चर्चा होत असल्या तरी मात्र महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे आजही ठामपणे आहेत. त्यांनी तशा प्रकारची कामं देखील केली आहेत मित्रांनो. म्हणून भाजपा महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या मनातून उतरले असून उद्धव ठाकरेंना पुन्हा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून करू पाहते. या विधानाशी आपण सहमत आहात का? श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर मात्र भाजपला, शिंदेंना मात्र महाराष्ट्रात पळतापळी थोडी होईल. या विधानाशी आपण सहमत आहात का? संजय राऊतांनी केलेलं विधान आपल्याला कसं वाटतंय आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत आपल्याला काय वाटतंय? प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, राज्याचं राजकारण बदलतंय आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात मुंबईसह महाराष्ट्र जातोय, याला आपण कसे पाहाल? आपण नक्कीच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.